महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना. जालना महानगरपालिकेचे दुर्लक्ष, जलवाहिनीच्या एअर व्हॉल्वमधून पाणी वाया. जालना शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनी एअर व्हॉल्वमधून हजारो लिटर पाणी वाया गेला आज पाहायला मिळाले. जालन्यातील हिंदेवाडी परिसरात जलवाहिनीला असलेल्या एअर व्हॉल्वमधून हजारो लिटर पाणी वाया गेल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. जालना शहराला 8-10 दिवसांनी पाणीपुरवठा केला जात असून ऐन उन्हाळ्यात जायकवाडी जालना शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी जालन्यातील इंदेवाडी परिसरामध्ये जलवाहिनीच्या एअर हॉलमधून खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याचे नागरिकातून संताप व्यक्त करण्यात येतोय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.